संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा एकोणीस जून रोजी पंढरपूर येथे प्रस्थान करणार आहे. सात दिवस हा सोहळा पुणे जिल्ह्यामध्ये असणार आहे, तर वीस आणि एकवीस हा पालखी सोहळा पुण्यामध्ये मुक्कामी असणार आहे. खरं तर पालखी सोहळा ज्यावेळेस निघतो त्यावेळेस त्यांचं वाटेमध्ये मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जातं आणि या स्वागताला मोठमोठ्या कमानी आणि स्पीकर हे लावले जातात आणि ठिकठिकाणी वारकऱ्यांचं स्वागत केलं जातं. त्यामुळे वारकऱ्यांना चालताना, दिंड्यांना चालताना अडथळा निर्माण होतो, वारकऱ्यांची चुकामुक देखील मोठ्या प्रमाणावरती होते. हे सर्व टाळण्यासाठी यंदा पुणे प्रशासनाने आवाहन केलेलं आहे की कोणत्याही प्रकारच्या ज्या मोठ्या कमानी आहेत, जे स्पीकर आहेत, चौकात मंडप आहेत ते करू नका, जेणेकरून वारकऱ्यांची जी वारी आहे ती सुखरूप आता होणार आहे. याचबरोबर पुणे पोलिसांच्या मदतीने ड्रोननी यावेळेस संपूर्ण वारी सोहळ्यावरती जे आहे ते नियंत्रण असणार आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील प्रशासन आता सज्ज झालेलं आहे आणि वारी सोहळ्यासाठी पुणे प्रशासन कशा पद्धतीने सज्ज झालेलं आहे याचीच माहिती दिली आहे पुणे जिल्हा परिषदेचे सी ओ गजानन पाटील यांनी.
यंदाच्या आषाढी वारीच्या वारीची पूर्ण तयारी जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषद पुणेच्या वतीने पूर्ण झालेली आहे. सर्वसाधारणपणे या वारीसाठी आम्ही एक जो एकशे पंच्याऐंशीच्या दरम्यान ॲम्ब्युलन्सेस डेप्यूट केलेले आहेत. त्यामध्ये एकशे आठचे काय ॲम्ब्युलन्सेस आहेत आणि एकशे दोनच्या ॲम्ब्युलन्सेस आहेत. सर्वसाधारणपणे आमच्या आरोग्याचे कर्मचारी सहाशे एक कर्मचारी आपण यावेळी आता डेप्यूट केलेले आहेत, जे प्राथमिक आरोग्य केंद्रामधले डॉक्टर्स आहेत आणि अधिक त्यांचे जे काही आरोग्याचे कर्मचारी आहेत हे राहतील. वारीच्या पूर्ण रूटमध्ये चोवीस पी एस एन एकशे तेहतीस आरोग्य केंद्र आहे. यावेळी वारी आपली तेरा दिवस तेरा दिवस तुकाराम महाराजांची वारी पुणे जिल्ह्यामध्ये आणि सात दिवस ज्ञानेश्वर माऊलींची वारी आहे. वाटेत येणारे सर्व जेवढी मुक्कामाची ठिकाणं आहेत आणि विसाव्याची ठिकाणे याची पाहणी आम्ही स्वतः सर्व यंत्रणांच्या सोबत शनिवारी आणि रविवारी केलेली आहे. जिथं जिथं दुरुस्त्या करण्याची रस्त्याची आवश्यकता आहे ती केलेली आहे. स्वच्छतेच्या सूचना दिलेल्या आहेत. जिथं पालखी तळावरची टेम्पररी डागडुजी करायची आहे त्याची काम सुरू झालेलं आहे. दिवे घाटातून जाताना विशेष करून जिथे एन एच आयचं काम चालू आहे तिथे आता एन एच आयनं देखील मोठ्या प्रमाणावर यंत्रणा लावून जे काय आवश्यक दुरुस्त्या करायच्या होत्या त्या दुरुस्त्या आता आपण एन एच आयच्या मार्फत करून घेतलेल्या आहेत. वारीमध्ये आता यावर्षी जवळपास चार हजार टेम्पररी टॉयलेट्स आपण उपलब्ध करून देणार आहोत. तुकाराम महाराजांच्या पालखीला जाताना अठराशे आणि येताना तीनशे आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीला जवळपास तेवढीच टेम्पररी टॉयलेटची व्यवस्था केलेली आहे. सर्व पालख्यांसाठी आपण ही व्यवस्था करतोय. त्याचबरोबर यावेळी आपण ई टॉयलेट ॲप लॉन्च केले, जेणेकरून ह्या ज्या टेम्पररी टॉयलेट्स आहेत त्यांची स्वच्छता आणि त्यांची क्लिनिंग प्लस डिस्पोजल व्यवस्थित होईल ह्याचं त्याच्यावरून मॉनिटर केलं जाणार आहे. पहिल्यांदाच यावेळी आपण बारा ठिकाणी जर्मन हँगर्सची व्यवस्था करतोय. पाल पावसाची परिस्थिती पाहता जिथं जवळपास चार ते चार हजार ते पाच हजार वारकऱ्यांची राहायची व्यवस्था मुक्कामाच्या ठिकाणी होईल. जिथं पालखी तळामध्ये जागा जादा आहे तिथं दोन हँगर्स आणि काही ठिकाणी एक हँगर्स आपण यावेळी लावणार आहोत. याचबरोबर पहिलं आपल्या प्रत्येक पालखीच्या तळावर आपला कंट्रोल रूम आले असेल, आरोग्य पथक असेल आणि त्या पथकासोबतच एक हिरकणी कक्ष आहे जिथं महिलांसाठीची विशेष सुविधा असेल, लहान मुलांसाठी पाजण्यासाठी असेल, त्यांची खेळणी असेल, सॅनिटरी पॅड्स हे सर्वांची व्यवस्था आपण केलेली आहे. आरोग्य पथकाच्या सोबतच तिथे असणारे आपण जेवढ्या पी एस सीज आहेत तिथे सुद्धा काही I C U बेड्सची आपण व्यवस्था करतो आणि वाटेतसुद्धा असणाऱ्या हॉस्पिटल्सचे दहा टक्के I C you bed आपण वारकऱ्यांसाठी राखीव ठेवणार आहोत. पाण्याच्या व्यवस्थेसाठी दोनशे टँकर्सची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामध्ये जवळपास एकशे चाळीस खाजगी आणि साठ शासकीय टँकर्स आपण घेणार आहोत. आरोग्य पथकाच्या वतीनं आमच्या प्रत्येक प्रत्येक दिंडीला तीनशे एक मेडिकल किट्स वाटण्यात येतील. त्याच्यामध्ये तेरा प्रकारचे औषध आहेत. त्या प्रत्येक औषधावर कशासाठीचं औषध आहे हे लिहून एक प्लॅस्टिकच्या बॉक्समध्ये चांगले किट दोन वेळा प्रत्येक दिंडीच्या प्रमुखांना आम्ही देणार आहोत. ही वारी, ही आषाढी वारी सर्व वारकऱ्यांसाठी अतिशय सुरक्षित आणि सुखरूप राहील अशी मी या वतीनं मी शुभेच्छा व्यक्त करतो, अपेक्षा व्यक्त करतो.
पालखी मार्गावर स्पीकर लावू नका आणि स्वागत कक्ष उभारू नका अशी पालखी सोहळा प्रमुखांची मागणी होती. या संदर्भात काही चर्चा झाली का? कारण की वारकऱ्यांना अडचण होते अशी त्यांची तक्रार.
या संदर्भात आमच्या बैठकीमध्ये चर्चा झाली. त्यामध्ये जिथं अनावश्यक स्वागत कमानी किंवा लोकांना अडवून स्वागत केलं जातं हे यावेळी होणार नाही आणि जिथं स्पीकर्स लावण्याची पर परमिशन यावेळी दिली जाणार नाही. त्याचबरोबर पोलिसांच्या वतीनं म्हणजे शहर पोलीस, ग्रामीण पोलिसांच्या वतीनं यावेळी ड्रोन्सच्या मार्फत सुद्धा एक सर्व्हिलन्स करण्याचं नियोजन केलेलं आहे.
क्राऊड कंट्रोलच्या संदर्भात ए आयचा वापर होण्याची चर्चा काल.